सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Karjat तालुक्यातील विविध प्रश्नांबाबत प्रहार संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमल अनारसे आज चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी दोन आमदारां असून देखील तालुक्यातील प्रश्न प्रलंबित राहत असल्याबद्दल टीकास्त्र सोडले. यावेळी त्यांच्यासमेत सुदाम निकत, योगेश खानवटे, बिभीषण अनारसे, स्वप्नील देशमुख, संदीप धांडे, गोरख निंबाळकर यांच्यासह अनेकजण उपस्थित होते.
नमस्कार, मी विमलताई बिभीषण अनारसे, प्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष बोलते.
ऐकूया काय म्हणाले यावेळी श्रीमती अनारसे.
आपल्या ह्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यामधील आपला जे आता मतदारसंघ आहे तिथं जे आपल्या पहिल्या घोषणा केलेल्या होत्या त्या घोषणा एक पण पूर्ण नाही झाल्या. मग त्या घोषणा नाही पूर्ण झाल्या तर आता ह्या आपल्या युवकांनी कोणच्या ह्याच्यावर ह्यांना मतदान करायचं? आता ह्यांनी पहिल्या बारचीनी सांगितलं होतं की तुम्हाला मी पाणी भरपूर देईन, टँकर सोडीन, हे कॅनेलचं पाणी देईन. पण त्या कॅनेलच्या चाऱ्या जर पूर्ण नसत्यान झाल्या तर एका एकाला पाणी बी नाही भेटलं. आणि हे आता लोकांनी पाणी नाही भेटलं, पाण्यापासून तर सगळं करता येतंय, मग पाणी नाही भेटलं तर ह्या लोकांनी काय करायचं? मग आता लोकांचं पाणी पिण्याचा प्रश्न आहे, गायांचा प्रश्न आहे आणि फिल्टरचं पाण्याचा प्रश्न आहे. मग ह्या लोकांना पाण्याची गरज आहे तर ह्यांनी पाण्याची घोषणा केली म्हणल्यावर पाणीच दिलं पाहिजे होतं. पाणी बी देत नाहीत आणि मग घोषणा केल्याशी राहत नाहीत. मग असं दोन दोन आमदार असून फायदा काय? मग आता मतं मागाय आल्यावर ह्या युवकांनी कोणाला मत द्यायचं? मग त्याच्यासाठी ना ह्या युवकांनी सुद्धा विचार करूनच मतदान मतदान केलं पाहिजे. आणि ह्या मतदारसंघात सुद्धा आमदार साहेबांनी सुद्धा युवकाची काळजीच घेतली पाहिजे. मग त्याच्यासाठी थोडा विकास झाला पाहिजे मतदारसंघाचा आणि तालुक्याचा पण विकास झाला पाहिजे. लोकांना अहमदनगर मतदारसंघामध्ये पहिल्या अव अवतराला पाणी सोडलं होतं, त्याच्यात पाणी तर काही सगळ्याला भेटलं नाही. मग आता पाणी आपल्या कर्जत तालुक्याला बी पाणीच नाही. मग त्या आमदार आपल्या मतदारसंघातल्या आमदार साहेबांनी घोषणा केली होती पाणी देण्याची, मग का नाही दिलं पाणी? आता टँकरचं पाणी सुद्धा सगळ्याला पाणीच पोचत नाही. मग ही पाणी लवकर जर आलं तर ह्या लोकांना काहीतरी त्याचा फायदा घेता येईल. मग पावसाळ्यात तोंडी पाणी देऊन काय त्याचा फायदा होणार? मग हे अशी घोषणा करून ह्याचा उपयोग काय? काय करतंय सरकार? मग ही पाणी लवकर द्या ना, ह्या लोकांचं काहीतरी समाधान होईल ना पाण्यापासून. आता ह्या ह्या ह्याच्या ह्या नदीचं, भीमा नदीचं, ह्या भीमा नदीला पाणी बी आता कधीच ती कोरडी पडली नव्हती, आज कोरडी नदी ती. मग ह्याचं पाणी कुठं गेलं? ही नुसतं दोन दोन आमदारांनी घोषणा करायची आणि पाण्याचं काहीच लक्ष नाही द्यायचं, तर मग ह्या लोकांनी काय करायचं? त्याच्यामुळं आमचं प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही लोकांसाठी आणि शेतकऱ्यासाठी आणि दिव्यांगासाठी आम्ही रक्त ओकितोय, रक्त आटितोय, रक्तदान करतोय, तरीसुद्धा आम्ही एका एकाचा प्रश्न सोडविल्याशिवाय राहत नाही. मग ही सरकार काय करतंय? मग ह्या सरकारांनी ह्यांना पाणीच पोच केलं पाहिजे, पाणी दिलं पाहिजे. मग नुसत्या मोकळ्या घोषणा करून काय करायचं? मग आता नुसतं मतदान मागून लोकांना काही पाणी भेटतंय का? आपल्या ह्या कर्जत तालुक्यामधील आता एम I D सीची घोषणा केली ती, दोन्ही आमदारांनी घोषणा केली ती. आता पहिली एम I D C इथं पाटेगावला झाली आणि आता इकडं ह्याला कुंबळीला आता करायची म्हणून त्यांनी घोषणा केली. मग आता ती घोषणा करून नुसतं होणार आहे का नाही हे सुद्धा आता जनतेला कळायला पाहिजे ना. मग जनतेला सुद्धा घोषणा केली म्हणल्यावर काहीतरी युवकाच्या हाताला कामच दिलं पाहिजे होतं त्यांनी. नुसती घोषणा करून आणि मग जनतेला दिशाभूल करून फायदा नाही ना. तर एम I D C पडलीच पाहिजे, नाहीतर नुसती घोषणा करू नये. झालं तर काहीतरी शेतकऱ्यांना मोबदला भेटला असता ना. मग त्याच्यासाठी ही नुसत्या घोषणा नाही केल्या पाहिजे. ह्या शेतकऱ्यांना काही का होईना त्या अवकाळी पावसांचा काहीतरी पंचनामा करूनच त्यांना काहीतरी त्याचा लाभ भेटला पाहिजे.
सोसायटीच्या बाबतीत निवड फडकार आहे म्हणायचं. बोला.
आपल्या ह्या कर्जत तालुक्यामधील जे लोकांनी सोसायट्या नवं जुनं केल्या मार्चेनला आणि त्या सोसायट्या भरल्या आणि काही लोकांना रेग्युलरमध्ये भरून सुद्धा त्यांना पैसे आले नाही आणि ज्यांनी भरल्या नाहीत त्याला पैसे आले. मग अशी सरकारने घोषणा नाही केली पाहिजे. सगळे समान धरून सगळ्यालाच पैसे भेटायला पाहिजे होतं, नाहीतर मग काहीतरी शेतकऱ्यांसाठी त्यांनी घोषणा केल्या सर सर काहीतरी मदत केली पाहिजे ना. आज आपल्या कर्जतमधील बरेच शेतकरी तर ती माझ्याकडे सुद्धा आलते. आज असल्या दुष्काळाचं सुद्धा ती गाया जनावरं सांभाळतात. त्यांना पाण्याची अवस्था आहे, त्यांना चाऱ्याची अवस्था आहे, तेवढ्यातून ती चारा पाणी सांभाळून ती दूध उपलब्ध करतात. मग त्या दुधाला बाजार का नाही? मग त्यांनी एवढी घोषणा करून सुद्धा ती दुधाचं बाजार रेग्युलर देत नसते तर अशी शेतकऱ्याची दिशाभूल नाही केली पाहिजे सरकारने.
मग त्या शेतकऱ्याचं आपण पाण्याची बाटली घ्यायची म्हटलं तर पंचवी प पंधरा रुपयाला, वीस रुपयाला बाटली ती. मग आज त्यांचं दूध तेवढं पन्नास रुपये का जात नाही? त्यांच्याकडून वीस रुपये घेता आणि तिकडं पन्नास रुपये विकता. अशी घोषणा करून चालतं का? मग सरकारला कोणी जाब विचारला पाहिजे की हे आवक ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा सरकारला जाब विचारला पाहिजे. तुम्ही मतं मागाय आम्हाला येता, पण ही आम्हाचा हे हमी भाव कोण देणार? आम्हाला का भेटत नाही आमचा हक्काचा? मग ह्यांना कांद्याचा बी बाजार भेटत नाही आणि दुधाचा भेटत नाही. ह्यांचं कष्ट काय चुकणार आहे का? ह्यांना कष्ट करूनच तेवढं उपलब्ध करावं लागतंय ना. मग त्याच्यासाठी ही सरकार काय झोपलंय का? ह्या सरकारने काहीतरी ह्या शेतकऱ्याची घोषणा केली असेल तर तेवढं त्यांना भेटलंच पाहिजे ना. सरकारने अशी दिशाभूल जर केली तर ह्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना जाब विचारूनच मतदान केलं पाहिजे.